नमस्कार, आज मी एक मुलाच्या संदर्भात माहिती देत आहे. ज्यांना ती योग्य वाटली त्यांनी संपर्क करावा. नवनाथ वडा सांबार, क्रांती चौकात. दिसायला जर पाहिलं तर छोट्याशा दोन गाड्या आहे आणि वडा सांबारचा इडली, डोसा, वडा सांबार, उत्तप्पा काय असे नाश्त्याचे आयटम त्यांच्याकडे आहे. पण या माध्यमातून आज त्यांची जी परिस्थिती आहे ती अगदी वेल सेटल आहे. जे एखाद्या शिक्षकाचे चांगल्या लाख रुपये पगार कमावणारा असेल त्याचीही अशी परिस्थिती नाही, अशी परिस्थिती त्यांची आहे. मी प्रत्यक्ष ते बघितलं आणि विचारात पडलो. एक च हातगाडी चालवणारे व्यक्ती एवढं कमवू शकता, पण सत्य आहे, फक्त मुलगा निर्व्यसनी जर असेल, कर्तृत्ववान माणसं असेल, आता तुम्ही शून्यातून खूप काही प्रगती करू शकता. हे जे उदाहरण जर ज्यांना पाहायचं असेल तर त्यांनी माझ्याशी संपर्क करावा, चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्त्याऐंशी. कारण त्यांचं त्यांनी जी जमीन घेतलेली आहे या हात व्यवसायावर, त्याची किंमत आज एक कोटी रुपये एकराची जमीन आहे, सहा एकर जमीन आहे सहा कोटीची. त्यांनी होस्टेलचा याच व्यवसायावर होस्टेल, मुलांचं होस्टेल चालू केलेलं आहे चार मजली. आणि याच व्यवसायावर क्रांती चौकात व्ही आय पी त्यांचा असा फ्लॅट आहे. तिची किंमत आता आहे दीड कोटी. आत्ता अजून पोझिशन मिळालं, आता फर्निचरचं त्यांचं काम चालू आहे. असं वेल सेटल आणि फोर व्हीलर गाडी आहे. त्यांना दोन मुली आहे, दोन्ही मुलीचे लग्न झाले. वेल सेटल फॅमिलीमध्ये त्या मुली आहे आणि वडील फक्त पैसा घेण्यासाठी कॅश काउंटरवर बसलेले असतात. बाकी हाताखाली जे मुलं आहे, चार पाच सहा मुलं आहे, ते त्यांचं काम करतात. आणि अशा पद्धतीने मुलगा हा मुलांचं जे होस्टेल आहे ते होस्टेल बघतो, कधी वडिलांना मदत करण्यासाठी हॉटेलमध्ये बसतो. तर असा हा नवरदेव आहे चौऱ्याण्णवचा. तर ज्यांना असं व्यावसायिक दिसायला छोटा पण इन्कम मोठं असलेला व्यावसायिक पाहिजे, न नसता बऱ्याच ठिकाणी आपण बघतो बुवा मोठमोठ्या अशा हॉटेली दिसतात, दोन दोन चार चार कोटीचा. आता त्यांचं दिसायला हॉटेल बघून आपल्याला असं वाटतं खूप काही मोठं स्थळ असेल, पण त्या हॉटेल मालकावर करोडोचा कर्जबोजा असतो. पण इथं काहीच नाही, अगदी शून्यातून दिसायला छोटं, उत्पन्नाची बाजू मोठी असलेलं वेल सेटल स्थळ ज्यांना पाहिजे त्यांनी चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्त्याऐंशी या नंबरवर संपर्क करावा. आमचं office Shangrila complex, Samarthnagar, Kartik hotel शेजारी, छत्रपती संभाजीनगरला आहे. तर आणि त्यांचा नंबर, वडिलांचा नंबर आहे अठ्ठ्याण्णव साठ पंचावन्न तेवीस बहात्तर. परत एकदा सांगतो, अठ्ठ्याण्णव साठ पंचावन्न तेवीस बहात्तर हा मुलाच्या वडिलांचा नंबर आहे. ज्यांना दीड कोटीचा नवा असा फ्लॅट, सहा एकर एम I D सीजवळ जमीन, मुलांचं होस्टेल, स्वतःचं परत घर आणि क्रांती चौकातच नवनाथ वडा सांबार या नावानं त्यांचे हॉटेल आहे. तर ज्यांना असं चालतं त्यांनी संपर्क निश्चित करावा. माणसं खूप चांगले आहे माझ्या नजरेमध्ये. तुम्ही प्रत्यक्ष शहानिशा करा, प्रत्यक्ष भेटा, भेटी अंती निर्णय घ्या. कारण मला जे दिसतं तर माझ्या नजरेत सगळे मला चांगलेच दिसतात. तुम्ही तुमच्या पद्धतीनं बघा. पण मी घरी जाऊन आलो, घरदार फॅमिली बघितली, बहिणीशी भेट झाली, आईशी संपर्क झाला, वडिलाशी संपर्क झाला, तर मला कौटुंबिक असे सज्जन व्यक्ती वाटतात. तरी तुम्ही तुमच्या पद्धतीनं शहानिशा करा. जर योग्य वाटलं तर पुढं वाटचाल निश्चित करा. करोडपती स्थळ ज्यांना पाहिजे त्यांनी अठ्ठ्याण्णव साठ पंचावन्न तेवीस बहात्तर या नंबरवर संपर्क करावा.